कवा येते काय माहिती काय किंवा अजून तसं यायचा काय पता दिसाय नाही, गाडी बी दिसाय नाही, काय होय नाही. केवळ असते होय कुठं? पाच मिनिटं झाले, पाच मिनिटं अजून यायची पाच मिनिटं झाले नाही. पोरगी का काय आहे काय माहिती, वाट बघू बघू बेजार झालोय उगा. तिथं तर थांब म्हणली या, काय करते काय माहिती आता. ती आल्यावर तर पुन्हा काय ना काय करा आली हो. अं, गाडी ती नको थाट येऊ ग माकडीन बरी एखादी चल ती का फास्ट तरी गाडी. हा, हा, हा. बैलगाडी आणायची एखादी. खाली खाली खाली.
हा बघितलं.
हा बघितलं का? हा लावा गाडी लावा. इतक्या वेळ का लागला?
अं, घरची कामं असतात ना.
असं का?
हा, तुझ्यासारखं कुठे येऊन उभं राहायचं लगेच.
मला तो बोललेलेस.
हा ना, मीच बोलवलं, गरज मला आहे म्हणून.
हा हा नाही गरज तुलाच आहे.
हा. हं.
हा
माझा फोन का नाही उचलले रे?
अरे ते लाईटच नाही घरी, लाईटचा थोडा प्रॉब्लेम आला त्यामुळे चार्जिंगच नाही मोबाईलला.
बर,
किती वेळ झाला थांबलो रे? एक ते दीड तास झाला इथं थांबलोय मी येड्यासारखा.
मला आवरून यायचं होतं. मला काय माहित आता फोन बंद. मी त्याला फोन लावला, मग तो बोलला निघालाय, मग मी आले परत.
हम्म. हम्म.
मला काय माहित तू कधी येऊन थांबला.
हम्म, मी त्याला सांगितलं होतं टायमिंग, म्हणलं जातो म्हणलं, तिला सांग म्हणलं वाटलंस ना. बस चल तिकडे बसू आपण आतमध्ये.
हम्म.
हम्म? चल चल.
चल ना मग. फोन का नाही उचलला?
अरे फोन आता लागलाच नाही तर मी मी काय करू आता?
काय करू म्हणजे तुला चार्जिंग करता येत नव्हता फोन?
कुठं करायचं चार्जिंग?
कुठं पण करायचा.
मग आमच्या साईडची सगळीची लाईट गेली ती, कुठं जायचं होतं चार्जिंगला?
गावात जायचं मग.
हा तिकडे जमत नाही, कुणाच्या इथे गेलं तरी ते लावित नाही चार्जिंग.
जमत नाही नाही सांग ना, मला बोलायचंच नाही तुझ्यासोबत, रिलेशन ठेवायचं नाही म्हणून मला तुझा फोन उचलायचा नव्हता.
हा मग असं काय असतं तर मग मग रामाला काय म्हणलं नसतं होय मग तिला सांग तिची ते बघायला ते कामधंदे. मग इथं येड्यासारखा थांबलो असतो का एक दीड तास मी उगाच?
हा,
काहीतरी आपलं बोलायचं उगा आलीस ते आलीस, पुन्हा एक तर दमाने आलीस.
आलीस ते आलीस म्हणजे, आलीस ते आलीस म्हणजे.
मग आल्या आल्या मग आल्या आल्याच भांडणं चालू केलेस ना तू.
हा मग काय करू, पाया पडू तुझ्या?
हा मग पड पाया.
किती निर्लज्जासारखं बोलतो रे.
हा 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 निर्लजासारखा बोलणं तसलं ते.
काय हसतो अजून हे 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 करून.
बैलगाडी तरी घेऊन यायची त्या गाडीपेक्षा, लवकर आली असती जरा.
का स्कूटी घेऊन आले, बैलगाडी त्याच्यापेक्षा स्लो चाल.
हा मग तेच म्हंटल ना, मग मी बघितलं ना आता ती बैलगाडी तरी बैल आपलं दामटीले की पळत येत.
हा असू दे, आम्हाला जशी येत तशी आम्ही चालवली.
हा तेच म्हणलं, येड्यासारखा इथं उभा राहिलो ते दिलंय सोडून.
तू लय शहाणा आहे माहिती. तू याडाच आहे, तू शहाणा आहे का?
हा मग आधी डोळे झाकले होते काय तुझे?
हा हा फसवलं, बराबर आहे तुझं.
फसवलंच ना मला पण. बरोबरच आहे माझं, चुकतच नाही कधी, मी कधी चुकतच नाही.
हम्म. काय नाही काय नाही. नाही तुझं कधीच चुकणार नाही म्हणलं तर.
हा शेजारची लय लागते की सोनी, बहीण बहीण म्हणायचं माझ्या समोरून, पाठीमागं काय करतो काय माहिती तिथं जाऊन.
हा तुला तुला कसं दिसणार नाही, तुला तेवढंच दिसतं ना.
दिसणारच, जातोच तिथं सारखं.
हा मग आता ती बोलली ती, तू तर कधी बोलवीत नाहीस काय नाही.
बोली. हा बोलवत नाही मी, बोलवत नाही तुला.
मग तिथं कुणासाठी येतो हे तुला हे कळत नाही का? घराला गरज आहे ना तुझं आणि तिचं.
हा तिथं कोणासाठी मला काय माहित, माझ्यासाठी येतो का तिच्यासाठी येतो का, अजून कुठले चार पाच जणी ठेवल्यात तिथं बोलायला येतो.
मग हा मग आता इथून पुढं काय करीन, तिच्यासाठी येत जाईन तिथं.
मग मला माहितीये तू येतोयस तिच्यासाठी, मला माहितीये ती सगळं, तू नको सांगू मला.
हम्म. हा. हम्म. हा, मग
मग म्हणे मग
मग म्हणे काय बोलत
एवढं मोठं रात्रभर जागरण केलं होतंस का, लाल डोळे झालेत तिथं जाशील सोनीच्या तिथं, तुला करमत होय.
रात आज रात पाळीला होतो ना त्यासाठी.
हा ती मला माहितच आहे, चांगलंच माहितीये मला.
हा.
ती राम्या म्हणला होता मला कुठंतरी गेलाय फोन बंद करून, तू तिथंच गेला आजची
हम्म. काय म्हणलं? हा कुठं? काय कसं बोलत आहेस रे तोंडाला येईन ते?
सोनीकड.
काय
नाही तिला त्या दिवशी ती पाणीपुरी खायला ही नेलं होतं ना, माझी बहीण आहे, मी चालली तिला घेऊन.
पाणीपुरी खायला तिला?
हा नेलं नव्हतंस का गाडीवर त्या दिवशी?
कोण म्हणलं?
मी म्हणते
काय कसं बोलायला लागलीस पाणीपुरी खायला नाही तर काय?
काही नाही बोलत आहे मी, राम्याने सगळं सांगितलंय मला.
हा राम्यान मी गेलतात दोघ जण.
काय खोटं बोलतो, काय पटतंय तुझ्या तुला खोटं बोलायला, खोटं बोलून अजून खरडून बोलतो वरून.
हा खोटं बोलून खरडून बोलतो नाही तर काय.
माणसाचं प्रेम आहे म्हणून माणूस माफ करतो तर लय शायनिंग मारतो रे.
अरे पण मी गेलोच नाही ना, पण कशामुळे बळच उगच.
गेलोच नाही ना, आमचा बाप गेला होता तिला घेऊन मग.
हम्म. तुझा बाप गेला असेल काय माहिती, सासरा गेला असेल का नाही ते विचारावं लागेल जाऊन आता.
हा जा ना विचार जा, तुला चप्पल न मारलं नाही तर बोल परत.
हा चपला ना मार.
तुला पुरी फिरवल्याशिवाय दम निघतोय.
हा मला कसा दम निघन.
हा नाही निघत आहे, मला माहितच आहे.
हा राम्या एक बटन ते दुपट. मला आज कळलं की राम्या तुला काय काय सांगतो, तरी म्हटलं तू त्याला सारखे फोन का लावित असतीस.
ती माझा भाऊ आहे.
हा भाऊ मग मी बी तेच म्हणतोय ना, माझी बहीण आहे ती.
हा ते हा तुझ्यासारखी चाल नाही ना, तोंडावर एक पाठीमाग खायचे दात एक आहेत आणि दाखवायचे दात वेगळे आहेत तुझे.
हा बरोबर आहे तुझं, काय चुकीचं नाही.
हा माझं सगळं बरोबरच आहे. हम्म तू किती शहाणा आहे ना ती मला चांगलं माहिती.
हा मी एक मी ह्या साईडनं खातोय आणि ह्या साईडनं दाखवतोय आहे का नाही?
तू दाखवू बी नको, खाऊ बी नको, तू तुझं तोंड बी मला दाखवू नको, मला काय माहित असला अच्छीन म्हणून मीच प्रेमात फसून बसले तुझ्या.
हा नाही आहे ना बघायला. हा प्रेमात फसून बसले नाही तर काय, काहीतरी उगा आले आल्या भांडणं चालू केले तर उगा काहीतरी कारण पाहिजे.
चांगला भेटला असता नोकरदार एखादा, असल्या शेतकऱ्यावर प्रेम करूस तर.
बघायचं का आपण आष्टीला जाऊ, रस्त्यावर उभं राहू.
काही गरज नाही, जाऊन उभार तू रस्त्याला.
हम्म आपण बघून एखादा नोकरदार बोर्ड लावा असा मोठा नोकरदार पाहिजे.
हा येत्याल माझ्यासाठी.
येतील ना?
हा येत्याल.
मग बघू आपण तिथे भेटतंय का काय होतंय ते.
हम्म बघू, तू नको बघायला येऊ, माझं मी माझं माझं बघल, कळलं का?
हा
तू बघ सोनूच तुझ्या.
हम्म. मी बघल काहीतरी आपलं सोनी नाही तर कुठं काय कुठल्या कुठेही जोडीत येऊ का काही बी सोनी नाही तर काही.
हा बघ. काही जोडलं का मी? काही जोडलं का?
हा मग
आता तुला लय घाण येत आहे माझ्या तोंडाला परत. खायला प्यायला सुद्धा तिथं असतो, आंघोळीला सुद्धा तिथं थांबायला लागला, तेवढी लाज सोडून दे.
हा हा राहायलाच मी तिच्या घरी या.
हा मला माहिती आहे.
माझे कपडे मला घरच्यानं मोकळं सोडलंय मी तिच्या घरी.
हा त्या गावात वळूच सोडलाय ना, हिंडशील नाही तर काय करशील?
हा मला काय हो? मला ओळख सोडलेलं आहे मोकारा गावात आपलं, त्याच्यामुळे मी तुझ्या प्रेमात पडलेलो आहे ना.
हा हम्म असलं बधीर आलं ना माझ्याच प्रेमात बरं पडलं, दुसरी कुठं काय नाही भेटली वाटतं तुला.
हा बस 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 बस. हा नाही तेच म्हणाय.
आणि मला बी तुझ्यासारखा हिरो कुठं भेटला असता का नसता शोधून काय माहिती.
मग मी तुला तेच म्हणलंय, आधी डोळे का झाकले होतेस तो, आता का उघडलेस?
झाकले होते ना तवा डोळ्यांनी माया दिसत नव्हतं, आता दिसायला लागला किती चालीच आहेस ती.
अयो चाल बी कळायली का तुला माझी?
हा कळलं मला सगळंच तुझं.
हा तुझ्यापेक्षा ती बरी,
आ
ती म्हणजे ते बरं म्हटलं.
अरे दलिंद्रिया मला माहितच आहे, शेण खायला जातोच आहे तू, मला माहितीये चांगलं.
हम्म हा
आता बरं नाव आलं रे तुझ्यापेक्षा तेच बरी, जा ना मग तिच्याकड.
ते बरं आहे म्हणलं.
ते बरं आहे म्हणलं. आता पोराला बी बोलतो का काय, एवढा बावरलाय, एवढा येडा झालाय नुसता.
काय हा मी बावरलोय नाही तर काय.
मी बावरले नाही ते काय.
कसा आवाज लगेच वाढतोय, ती म्हणलं की कसा आवाज वाढतोय लगेच.
हा वाढणारच, तुझी चालच बेकार आहे, मला सगळी तुझी हिस्ट्री माहितीये.
हा हम्म ती तरी खायला देते.
फक्त काय झालंय ना माहितीये का, मी प्रेम करून चुकले, तीच दोष आहे माझ्यात.
हम्म. ती तरी खायला देते, घरी बोलली ती आपलं चांगलं चांगलं म- म- किती काळजी करते माझी ती.
होय
आणि तू आल्या आल्या कुत्र्यासारखं असं भाव भाव करायला लागली सुग.
अरे भाऊ भाऊ नाही, ती तुला धरून हाणला असतं माझ्या जागी दुसरी असती तर.
हम्म हम्म.
एवढी नाटकं करायला नाही हानीत तर कशा हानीन?
ती हानीत बी नाही. काय हा
गुलाबजामुन आता अजून दुसरं काही काही जिलेबी बिलेबी नेऊन देतो तिला खायला म्हणलं, ती तुला कशी हानीन? मला कधी चॉकलेट खायची का म्हणून विचारली का आजपर्यंत रे तू?
अरे बाळा ती मला पैसे देते, त्याचा काही विषय नाही. तिचे आई वडील आहेत का आजारी आहेत म्हणून मी आणून देतोय, बाकी काहीच नाही रे. काहीतरी आपलं तू टोकाचे ह्याला लावतेस उगं. आणि तुझं घर तिथं शेजारी आहे. तू तिथे येत असतेस बसतेस म्हणून मी येतोय तिथं सारखा. हा खरं तुझी शपथ खोटं बोलत नाही.
खरं ना?
काहीतरी आपलं उगाच हे करतेस उगं, आवचं भाऊ करायला लागले उगं तुझ.
मग तू फोन का बंद ठेवला?
अरे बाळा चार्जिंग नाही, मी मग प्रयत्न केला फोन चार्जिंग लावण्याचा पण झालाच नाही, तर काय करू आता मला ते सांग बरं तुझ. हम्म
बर राहू दे, नाही रागवत, सॉरी.
मग तेच मी तुला हम्म
मी काय म्हणते, आपण पिक्चर बघायला जाऊ ना.
कधी जायचं?
चल आत्ता जाऊ, मी गाडी आणली ना.
गाडी आणलीस ना?
हा
हा, गाडी तर आहे म्हणायचं.
हा
अं, जाऊ आपण थोड्या वेळाने निघूच. अरे रामाला फोन लावतो आणि त्याला तिकीट काढायला सांगतो ना. काय येडीस का काय रे तू बी? हा तुझ्या देखत बोलतो थांब.
पोरींना नाही ना बोलणं आता, चार्जिंग नाही म्हणला
मग तुझा मोबाईल दे कुठं, माझ्या बी लक्षात राहत नाही.
माझा मोबाईल. हा घे.
हे ला लाव ना आता त्याला फोन, लॉक उघडून दे ना. लाव फोन.
हम्म.
हॅलो, अरे ते दोन तिकीट काढ ना पिक्चरचे.
हा हा, पिक्चर बघायला जायचं हो आता. हम्म. नाही तुला आल्यावर सांगतो ना मी, तू काय करून ठेवलं सांग काय नाही ते.
त्याला काय बोलू नकोस.
अं, काय नाही काय नाही. बरं ठेवू का? लवकर काढ अन ह्याच्यावरच फोन लाव, माझा फोन बंद आहे. हम्म, ठेव. धर.
अं,
बरं थांब इथं तू, मग मी ते नियोजन लावून येतो तेवढा. हम्म?
हम्म, लवकर या.
हम्म, लगेच आलो मी वापस. हा हा.
जा. तसा प्रेमळ आहे बरं का आणि साधा सिंपल पण आहे, पण मला असंच पाहिजे होता. जाऊ द्या, बसावं लागेल इथंच वाट बघत त्याची.